नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला सगळ्यांना बांधकाम कुठपर्यंत झालं हे बघायचं होतं, मधून काय काय झालंय वगैरे, तर सगळं मी तुम्हाला दाखवते. आता मधून किती झालंय आपलं लाईट फिटिंग म्हणा, नळ फिटिंग म्हणा, काय काय झालंय काय काय नाही. आणि बोर पण किती चालतोय, ए इकडे बोर पण किती चालतोय तर ते पण सांगते, कारण आता मी बोर चालू केलाय ना, आपण वरी चाललो.
चल वरी जायचं आपल्याला. वरी फाय पाणी वरी आहे, चल.
चल वरी पाणी देते तुला, तर चला आपण बघूया.
चल वरी पाणी आहे, पळ लवकर. जा मम्माला, मम्मा सोबत जायला की.
चल.
<coughs> दमानी दमानी.
तर हा आहे फ्रंट आपला हॉल, दोन खिडक्या आहेत. आणि इकडं नवीन काय झालंय तर नवीन लाईट फिटिंग झालेली आहे. तिथे एक, इथं वरून एक, जे पॉईंट आहेत ते काढले. थांब देते, पाणी पण देते. तर आमच्या इकडं लाईट फिटिंग झालेली बऱ्यापैकी. लाईट फिटिंग नाही झाली, फक्त नळ्या टाकल्या त्या. चल बरं, चल जा, थांब पप्पाला जाऊ दे आधी.
ही लाईट फिटिंग
तर ही लाईट फिटिंग झाली.
नाही टाकल्यात आहे अंडरग्राऊंड.
तर तुम्हाला बघून समजलंच असेल, प्रत्येक पायरीवर नळ्याचा पॉईंट काढलेला आहे. तर प्रत्येक पायरीला आपली लाइटिंग येणार आहे, त्याच्यासाठी ह्या नळ्याचा पॉईंट काढलाय. थांब दमानी जरा, दमानी दमा धीराने चालवा. आणि ते टावरच्या भिंती झाल्या आहे वरी जायच्या वरच्या. आणि हे आहे आपलं टेरेस, जे की खूप जास्त इथून उंच वाटते आणि खूप मस्त वाटतं. इथं बघा आपल्या टेरेसवरून इकडे बघा बोरचं पाणी सुरू. थांब मी देते, भिजू नको तू कपडे भिजवू नको. तर हे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपलं बोरचं व्यवस्थित पाणी सुरू आहे सध्या, कारण आता पाऊस पडला ना,
इकडं मार ना, इकडं हे इटावर मार, त्याच्यावर मार.
आता 2-3 दिवस पाऊस पडल्यामुळं 2-3 मागं कंटिन्यू नव्हता का पाऊस, त्याच्यामुळे चालायला लागले. म्हणजे पावसाळ्यात चालणार आहे. हा सेकंड बोर आहे आपला, पहिला बोर आहे का तो बेडरूमच्या समोर आहे, त्यात मोटर नाहीये. जर हा बोर चालला तर त्यात नाही टाकायची मोटर, आणि याला जर प्रॉब्लेम आला काही, तसं येणार नाहीये पण तरी, तर मग आम्ही ते पण ठेवलंय, म्हणजे नाही का त्याच्यावर फरशी वगैरे तो तसाच ठेवणार आहे. जर हा चालला तर मग बघू तो बुजायचा नाही तर पण तो तसाच ठेवणार आहेत आम्ही, कारण तो चालतोय, आम्हाला कन्फर्म माहिती आहे तो चालतोय म्हणून, फक्त उन्हाळ्यात जातोय तो. तर जसं अपडेट होईल तसं मी तुम्हाला सांगत राहील. आमचे मिस्त्री आहेत का ते थोडा गॅप गॅप घेतात आमच्या कामाला. आमचं जर कंटिन्यू काम केलं असतं तर एवढं झालंच नसतं. त्याच्यामुळे विचार करून पहिलेच मिस्त्री लावायचा. माझं तुम्हाला खूप सांगणे, जर तुम्हाला घर बांधायचं असेल तर पहिले मिस्त्र्यांची कुंडली काढा आणि त्याच्यानंतर घर बांधा, कारण एवढा टाइमपास करते, तेवढा टाइमपास करते आतापर्यंत आमचं सगळं झालं असतं. आता पण 4 दिवसापासून आम्ही फोन करतो, प्रोद या या, हे राहिलेलं करा, ते मधलं करा, पण असला विषय सुरू आहे, त्याच्यामुळे आम्हाला एवढे दिवस लागले. चला, thank you, thanks for watching. Naveen update मी तुम्हाला देत राहील. बाय.